नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या वैज्ञानिकांच्या कठोर परिश्रमामुळे भारत गगनयान अवकाशात प्रक्षेपित करणार आहे आणि येत्या काळात भारत स्वतः स्पेस स्टेशन देखील उभारणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे वक्तव्य. संरक्षण आणि एरोस्पेस उत्पादनाचे प्रमुख केंद्र म्हणून नागपूरची आता नवीन ओळख, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले. भारत जगातील तिसरा सर्वात मोठा वाहन उत्पादक देश ठरला आहे. भारताने दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये त्रेपन्न पूर्णांक सहा लाख वाहनांची निर्यात केली. Tata Motors, Mahindra, Bajaj, T V S यांची वाहने ऐंशीपेक्षा अधिक देशांमध्ये निर्यात होतात. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सुरू केलेल्या स्वदेशी संकल्प मोहिमेला जनतेतून मिळतोय अभूतपूर्व प्रतिसाद.
वापरतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी खूप अत्यंत चांगली मोहीम राबवली आहे. या या मोहिमेने आपल्या भारताचा जी डी पी वाढत जाईल व भारताचे अर्थव्यवस्थेला अजून चालना मिळेल. स्वदेशी आपण स्वदेशी जेव्हा गोष्टी घेतो त्या गोष्टी आपल्या देशामध्ये मॅन्युफॅक्चर झालेल्या असतात, त्याच्यामुळे त्या गोष्टी आपली अर्थव्यवस्था जी आपल्याकडेच राहते, दुसऱ्या देशामध्ये आपला पैसा जात नाही. त्यामुळे आपले जे लघु उद्योग व जे मोठे उत्पादक आहेत स्वदेशी, त्यांना पूर्णपणे प्रोत्साहन भेटेल. की स्वदेशी वापर हा आसामध्ये खूप कमी झाला होता, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनामुळे व यांनी मोहीम राबवल्यामुळे परत स्वदेशी वस्तूंकडे भारत हा वळायला लागलेला आहे.
विरोधकांना रडारवर ठेवलं, पत्रकारांना जेलमध्ये ठेवलं, हेच महाविकास आघाडीचं काम होतं, माध्यम प्रमुख नवनाथ बन यांचे विधान.
विरोधक सत्ताधाऱ्यांच्या रडारवर आहेत असा एक आरोप संजय राऊत यांनी केला. अहो संजय राऊत, तुमचं सरकार असताना कुणाकुणाला रडारवर ठेवलं होतं, तुम्ही कुणाकुणाच्या फोन टॅपिंग केल्या होत्या याची माहिती देखील महाराष्ट्राला सांगा. तुम्ही अनिल देशमुख यांना हाताशी धरून कुणाकुणाचे फोन टॅप केले होते का याची पण माहिती महाराष्ट्राला येऊ द्या. तुम्ही किती पत्रकारांना त्रास दिला याची माहिती आम्हाला आहे. तुम्ही अनेक पत्रकारांवर गुन्हे दाखवून त्यांना कोविडच्या काळामध्ये अटक करण्याचं पाप संजय राऊत तुम्ही केलं होतं. त्यामुळे तुम्ही कॉल रेकॉर्डची भाषा, विरोधकांचे कशा पद्धतीनं सर्व्हिलन्स सुरू आहे याबद्दल संजय राऊत यांनी बोलू नये. तुम्ही तर विरोधकांचा गळा दाबण्याचं काम, विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांचा गळा घोटण्याचं काम संजय राऊत तुम्ही केलं होतं. त्यामुळे तुम्हाला सर्व्हिलन्सची भाषा शोभत नाही. पत्रकारितेची हत्या करण्याचं काम, विरोधकांचा आवाज बंद करण्याचं काम महाविकास आघाडीनं सरकारनं केलं होतं. त्या काळात तुम्ही कुणाकुणाचे कॉल रेकॉर्ड्स केले होते का याची माहिती जरा जनतेला द्या.
थोर व्यंगचित्रकार common man Padma Vibhushan R K Laxman यांना जयंती दिनी आपली बातमीच्या माध्यमातून विनम्र अभिवादन. धैर्य, समर्पण आणि निस्वार्थ सेवाभावेतून देशासाठी लढणाऱ्या महान स्वातंत्र्य सेनानी पद्मविभूषण कॅप्टन लक्ष्मी सहगल यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. आजच्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी आधुनिक भारतातील पहिल्या आरमारची पायाभरणी करून सागरी सुरक्षेची मुहूर्तमेढ रोवली होती. मराठा आरमार दिनानिमित्त भारतीय नौदलाचे जनक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना कोटी कोटी वंदन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.